इथे तुम्हाला कालवडीची विभागणी पण केलेली दिसेल. त्याचे 2-3 वेगळे सेक्शन आहेत. डॉक्टर राहुल मोरे आहेतच आपल्याबरोबर. डॉक्टर साहेब, 1 ते 2 महिन्यापर्यंतचे सगळे कालवडं वेगवेगळ्या पद्धतीने ठेवायचे आहेत.
हो हो सर. सर आपल्याकडं सेक्शन आहे, काफ सेक्शन म्हणून आपण आहे.
हा, पलीकडे हां
मध्ये आपण सर्व तो पॅक असतो, कारण की बाहेरून काही इन्फेक्शन वगैरे जाऊ नये म्हणून आपण 1 ते 2 महिन्यापर्यंत आपण सर्व कालवडींना जे जन्मतात त्यांना आपण पॅक ठेवतो.
हां.
2 महिने झाल्याच्या नंतर आपण त्यांना बाहेर आणतो व त्यांची बाहेर आणल्यानंतर आपण त्यांची विभागणी करतो वेगवेगळ्या याच्यानुसार, वयानुसार, वजनानुसार वेगळी विभागणी करतो. त्यांना खाद्य, दूध वगैरे त्यांच्यानुसार त्यांना दिलं जातं.
आता हे राहुल, मला सांगा, हे किती महिन्याचे कालवड आहे? हे आधी त्या प्रेक्षकांना तेच दाखवा ना. हां.
हां सर, हे 4 ते 5 महिन्यापर्यंतच्या कालवडी आहेत. यांच्या वजनानुसार आपण यांना वेगळं केलेलं आहे. तुम्ही इथं बघशाल यांचं वजन सरासरी सारखंच दिसेल तुम्हाला सगळ्यांना.
बर.
हां, त्या साईडला आपण जाऊ शकत नाही बायोसिक्युरिटीच्या कारणामुळं, कारण की सध्या
राईट. इथे किती सेक्शन आहेत? वेगवेगळ्या पद्धतीचे आजार असल्यामुळं त्याची विभागणी केलेली आहे. पलीकडे वेगळा सेक्शन आहे, त्याच्या पलीकडे हे वजनानुसार का वयानुसार ठेवलेलं आहे?
वयानुसारच करतो आणि वयानुसार आणि त्याच्यामध्ये बी वजनानुसार.
राईट.
समजा म्हणजे कोणाचं 6 महिने वय असेल आणि त्याचं वजन समजा कमी असेल तर त्याच्यानुसार आपण त्यांची विभागणी करतो इथे.
अच्छा.
हां, जे ज्यांना काही आजार वगैरे असेल आपण त्यांना मध्ये शेडमध्ये, इन्सुलेशनमध्ये, याच्यामध्ये पॅकबंदमध्ये ठेवतो आपण. तिथं त्यांची ट्रीटमेंट वगैरे सर्व केली जाते.
राईट. इथे फॅन आहे.
फॅन वगैरे हे आपण सुरू ठेवतो, पण आता सध्या थंडीचे दिवस असल्यामुळं आपण फॅन, हां, वॉर्मर वगैरे असते.
राईट. थंडी असल्यामुळं मग वॉर्मर पण ठेवतो का काही? म्हणजे गरम करण्यासाठी पण आहे आपल्याकडे वॉर्मर.
हां हां, वॉर्मर म्हणजे शक्यतो वापरत नाही, पण यांचं कसं आहे, अंगावर यांच्या केस वगैरे असतात ना, त्यांच्यामुळं तेवढे हे करत नाही. फक्त आपण फॅन बंद ठेवतो रात्रीच्या वेळेस आणि सकाळी आपण दुपारी आपण फॅन वगैरे आपण सुरू ठेवतो.
राईट. अच्छा. हां. अच्छा, मला सांगा, हे माझ्या हाताकडे काय येतात अशा?
तर यांची एक हे असते उत्सुकता की नवीन कोणी आलं तर यांना बा हे नवीन आहे, यांची म्हणजे हे अलर्ट आहेत ना, म्हणजे असे हेल्दी आहेत.
हां. क्या बात.
हे कोणी आलं तरी हे चाटायचं वगैरे हे करते, म्हणजे हेल्दीचं लक्षण आहे.
वाव वा.
चांगल्या गाई आहेत हे.
अच्छा, बघा, हे हेल्दीपणाचं लक्षण डॉक्टर राहुल मोरेने जे आपल्याला सांगितलं ते हे आहे की चांगल्या पद्धतीची जर गाय असेल आणि तिचा जो चाटण्याचा हा भाग आहे तो बघा किती छोटे छोटे.
हां हां.
बरं, ह्यांना काही तुम्ही नावं बिवं दिलीत का डॉक्टर?
नाही, आता एवढ्या गाईंना नावं देणं म्हणजे आठवण राहणं तेवढं शक्य नाही.
पण तुम्ही नंबर दिलेत.
नंबर दिलेले आहेत, असे टॅग नंबर असतात आमच्याकडे, SRचे बी नंबर असतात, त्याच्यानुसार आम्ही त्यांना ओळखतो.
करेक्ट. हां हां हां
आणि आमचे या सर्वांची आमची एंट्री कम्प्युटरला असते, ऑनलाईन एंट्री असते सगळी.
हां. जन्मल्यापासून ते
जन्मल्यापासून यांच्या आईंची, यांच्या वडिलांची, यांच्या आजोबाची, यांच्या पजोबांची सर्व हिस्ट्री असते आमच्याकडे.
वा. पण ह्या सगळ्या आहेत, जात ह्यांची आहे अच्छा, म्हणजे Holstein free.
HF. होस्टन फ्रीजा. फ्रीजा.
आणि तिथे आणखीन एक इथे थंडीमुळे त्यांनी केलेली सोय आहे. डॉक्टर बोला, ही सोय आहे.
सर,
हे किती दिवसाचं वासरू कालवड आहे?
सर, हे बघा, इकडे या. मी सांगतो तुम्हाला. या वासराचा जन्म झालेला आहे 12/11/2024ला.
अच्छा, या सगळ्या राईट.
म्हणजे हा 3 दिवसाचा वासरू आहे. 3 दिवसाचा वासरू आहे. आता येथे तुम्ही पाहशाल, आम्ही या वासराला नंबर दिलेला आहे 6221.
राईट.
म्हणजे हा 6221वा नंबरचा वासरू आहे आमच्या फार्ममधला.
नंबरचं. दरवर्षी किती वासरं होतात अंदाजे?
हां, दरवर्षी 600 ते 700 पर्यंत वासरं होतात.
ओके.
हां, नाही नाही, आपण ह्या गायी कोणाला विकत वगैरे काही नाही.
आपण ह्या गायी विकतो की?
या गायींचं इथं दूध काढल्या जाते. बाकीचे काही औषध उपचार असले ते आम्ही इथेच करतो.
राईट राईट.
आम्ही गाई विकत नाही.
आता बघा ते काय करतात गाईला.
हां, हे जे आहे ना, हां, हे आहे काफ जॅकेट.
अर्थात आपल्याकडे हां.
आपण हे थंडीमध्ये वापरतो. आता थंडीचे दिवस सुरू झाल्यामुळे काही वासरांना थंडी वगैरे वाजते, त्याच्यामुळे आपण हे काफ जॅकेट त्यांना घालतो.
हे मार्केटमध्ये उपलब्ध आहे ना?
हां सर, मार्केटमध्ये उपलब्ध असेल. मार्केटमध्ये कोणती गोष्ट उपलब्ध राहणारच आहे सध्याच्या घडीला.
<laughs> सो राहुल, जरा काप जॅकेट घालून दाखवा.
काफ जॅकेट घालून
मला आनंद वाटतो की भारतातलं एक खाजगीतलं मला वाटतं सर्वोत्तम पैकी हा एक
सर्वोत्तम आहे. भारतातलं म्हणजे एशियातलं समजा ना तुम्ही, एशियातलं खाजगी डेअरी फार्म आहे आपलं.
एशियातलं सर्वोत्तम खाजगी दूध डेअरी फार्म.
डेअरी फार्म आहे. इथं तुम्ही बघलं ना, याच्या आईचा नंबर आहे
आईचा नंबर आहे 4128.
28, त्याच्या वडिलाचा नंबर आहे HF 58.
क्या बात आहे.
हां, म्हणजे यांच्या आईची, तिच्या आजीची, त्याच्या पंजोबा, सगळ्यांची हिस्ट्री आमच्याकडे असते.
हां, सगळ्याची हिस्ट्री. हे 2006ला इस्टॅब्लिश झालेला प्रकल्प आहे.
इस्टॅब्लिश झालेलं आहे 2006.
राईट. अच्छा, मला एक सांगा की कालवडच व्हावी यासाठी आपण काय करतो?
हां हां सर, कालवड व्हावी यासाठी एक सेक्स सॉर्टेड सिमेन असतो. ते यूज केल्यानं शक्यतो 90 ते 95% कालवडच होते असते ते.
खाजगी शेतकऱ्यांना जे आता हे हा तुमचा भाग बघणारे शेतकरी आहेत महाराष्ट्रातले, त्यांना हे सिमेंट तर उपलब्ध होतच आहे, पण त्यांनी काही वेगळी प्रिकॉशन्स घेणं गरजेचं आहे.
हां, हो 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 हो, होत आहे ना. नाही नाही, काय नाही. जसं आपण इन्सेमिनेशन करतो गायींना, कृत्रिम रेतन करतो गायींना, त्याच प्रकारे सेक्स सॉर्टेड सिमेनचं सुद्धा आपण इन्सेमिनेशन करतो त्या गायींना.
आणि त्याचा सक्सेस रेशो?
90 ते 95% आहे सध्या तरी.
ओके.
जसं जसं टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान वाढेल तसं तसं हा रेशो वाढत जाईल.
तंत्रज्ञान वाढेल.
म्हणजे
राईट. आशिया खंडातली ही सर्वात मोठी ज्याचं मार्केटिंगचं पण, कारण मी त्यांना विचारलं तर साधारणतः 150 कोटीचा टर्नओव्हर आहे या फॅक्टरीचा. आणि कोण ग्राहक असावेत?
त्याला इकडे.
ग्राहकांचं नाव मी तुम्हाला सांगतो, मिस्टर शाहरुख खान, मिस्टर अंबानी, सचिन तेंडुलकर आणि आणखी अशी तत्सम शिल्पा शेट्टी. तर मी ही सगळी प्रक्रिया तुम्हाला समजावून सांगणार आहे की हे सगळं जे घडतं ते ज्या मंचरमध्ये आपण उभा आहोत त्या मंचरमधून हे दूध जातं. 2006 साली हा प्रकल्प सुरू झाला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचा दूध जन्य पदार्थावरती अवलंबून असलेला दुसरा जो प्रकल्प आहे त्याचा टर्नओव्हर आहे फक्त 3,500 कोटी. चला.
असं आहे की निवडणुकीच्या धामधुमीमध्ये सुद्धा हा आमच्या दृष्टीनं, या राहुल, हा आमच्या दृष्टीनं मी ज्या घटकासाठी ज्याच्याबद्दल मला खूप आत्मीयता आहे अशा शेतकरी वर्गासाठीची ही गोष्ट आहे. महाराष्ट्रातल्या नवउद्योजकांना नवनवीन कल्पना आम्ही ज्या मांडतो आहोत त्याच्यासाठीची ही गोष्ट आहे. आणि म्हणून मी म्हणतो की हा आजचा एपिसोड हा तुम्ही आपल्या जितक्या लोकांपर्यंत पोहोचवता येईल तितक्या लोकांपर्यंत पोहोचवा. आणि आमचं हे जे यूट्यूब चॅनल आहे, आमचं जे वेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती आम्ही आहोत NDTV, तर तिथे तुम्ही आम्हाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. मला आल्या आल्या असं वाटलं राहुल ही गायच आहे.
हा, नाही तर एक गाईचं मॉडेल आहे की जे शेतकरी वगैरे कोणी कोणी आपल्याकडे व्हिजिटर बी येतात, त्यांना दाखवण्यासाठी की बा हे HF गाय आहे, इथे हे आहे.
हा क्या बात आहे.
मग इथून आपण यांना आहे ना आपला
थांबा, आता मला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे. उत्तम गाय कोणती, त्याची लक्षणं काय?
उत्तम गाय सर हेल्दी सांगायची असेल तर तिची जी कास आहे, हां ही कास आहे, ही कास आणि ही जे पाठीमागे कास येते हिची, ही पाठीमागची कास आणि ही जी शेपूट आहे ही शेपूट या कासेला टच झाली पाहिजे.
हा, ही कास आहे. हां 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 राईट.
हां, म्हणजे हे जास्त दूध देणारी गाय.
हां बर.
आणि हेल्दी गाय जर ओळखायची असेल तर हे आता हे तुम्ही गाय बघा, ही गाय जशी थांबलेली आहे या प्रकारामध्ये गाय थांबली पाहिजे.
बर.
समजा गायीचे जे पाय वगैरे आहेत असे वाकडे किंवा अशी थांबली नाही पाहिजे. जर गाय अशी थांबलेली असेल, इथं कास अशी असेल, शेपूट अशी टच झालेली असेल कासेला, तर ही जास्त दूध देणारी गाय आहे.
लांबीबद्दल पण काही शेतकरी किती किती फुटाची असावी लांबी वगैरे असं काही?
लांबीबद्दल सुद्धा आहे, गाय जितके एक 5-5.5 फुटापर्यंत असावी शक्यतो.
कानाबद्दल, तिच्या चेहऱ्याबद्दल, त्याचा आणि दुधाचा काही संबंध असतो का?
कानाबद्दल नाही नाही, आता हे कान चेहरा वगैरे जो असतो ना, हे जे हेल्दीपणाचे लक्षण आहेत, या कानावरून आपण चेहऱ्यावरून आपण तिचा हेल्दीपणा ओळखतो.
हां राईट.
कान जर समजा गाईचे खाली असतील, आता या समजा या हां पडलेले असतील तर ती गाय आजारी आहे.
हां, असे पडलेले असतील.
हां, गाईचे कान वरी असेल, तुम्ही आपण जर आता जसं बोलत आहे, समजा गाय जर आपलं ऐकत असेल, कान हलवत असेल तर ती हेल्दी काय, ते हेल्दी आहे, ते आपलं बोलणं ऐकत असते, ते हेल्दी काय.
हां हां, तर ती हेल्दी आहे म्हणून काय.
समजा कोणत्या गाईचे डोळे असे मान खाली बसून आहे, खाली टाकून आहे, तर ती समजा काहीतरी आजारी आहे, काहीतरी आजार असेल तर मग आम्ही डॉक्टर लोक त्यांना चेक करतो की बा काय आहे.
राईट. आणि डॉक्टर मोरे महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांसाठी इतक्या सोप्या शब्दामध्ये याची माहिती देत आहेत की महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांना, खास करून जे दुग्धजन्य व्यवसायामध्ये येऊ इच्छितात, त्यांनी या गोष्टीबद्दलची माहिती करून घ्यायला हवी. हे तुम्ही फक्त मॉडेलच्या पायातलं अंतर हे केलेलं आहे.
हो हां
खूर जे असतं, कारण घोड्याबद्दल त्याची 7-8 लक्षणं सांगितली जातात, तसं खुरात काही लक्षण असतं का की कसं ओळखायचं साधारणपणे, आणि किती येताची गाय विकत घ्यावी, खरं हाही प्रश्न असतो लोकांना.
हां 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 नाही नाही, गाईचे तर आता किती वेताचे विकत घ्यायचं म्हणलं तर ज्यांना दूध उत्पादन वगैरे करायचं असेल तर त्यांनी शक्यतो दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाई विकत घेणं फार चांगल्या, त्या दृष्टीनं फार चांगलं असते दुसऱ्या तिसऱ्या वेताची गाई विकत घेणं.
गरजेचं. राईट. आणि खुराबद्दल काय?
खुराबद्दल काय नाही सर, खूर जसं काय आजारी पडेल ना तसं आता ते डॉक्टर लोक सांगतील त्या खुराबद्दल.
कारण की जेव्हा तुम्ही गाय विकत घेणार, तुम्ही खुरं वगैरे व्यवस्थित आहेत का, त्यांना काही भेगा वगैरे पडल्या नाहीत का, खुराच्या मध्ये काही जखम वगैरे नाही का, हे सर्व बघूनच शेतकरी घेणार आहेत. त्याच्यामुळे जेव्हा गाय आजारी पडेल तेव्हा तुम्ही तिला ट्रीटमेंट वगैरे करणार आहात ना.
फाईन.
त्याच्यामुळे तेवढं हे.
आशिया खंडातली सर्वात मोठी, बरोबर ना? आशिया खंडातली सर्वात मोठी, ज्याचं रोजचं दूध कलेक्शन आहे
34,100.
36,136. हा, 50,000 आहे. या इकडे दोन्ही युनिट मिळून तुमचा परिचय करून द्या महाराष्ट्राला.
मी ड्रेस चेंज करू?
नाही, असं तुमचा परिचय करून द्या महाराष्ट्राला.
सर, मी अनिकेत थोरात, मी फार्मचा ऑपरेशन्स हेड आहे, सगळे ऑपरेशन दोन्ही.
राईट. आणि दोन्हीचं मिळून बरं, ही आशिया खंडातली सर्वात मोठी, हे बरोबर आहे का?
Yes sir, commercially successful dairy farm आहे हा सगळ्यात मोठा भारतातला.
राईट. हां,
आणि आता आमच्या दोन्ही युनिट मिळून 50,000 लिटरपेक्षा जास्त दूध निघतं रोज, Per day.
पर डे.
Yes.
आणि आपले ग्राहक आहेत मिस्टर सचिन तेंडुलकर.
ऑलमोस्ट बऱ्यापैकी सेलिब्रिटीज आपलं दूध घेतात. त्यात मिस्टर तेंडुलकर आहेत, बच्चन साहेब आहेत, मुकेश अंबानी आहेत, त्यानंतर करीना कपूर आहे, शाहरुख खान आहेत, हो, अनेक सेलिब्रिटीज दूध घेतात.
राईट. शिल्पा शेट्टी पण आहे आणि मोस्ट ऑफ the politicians.
हां, बऱ्यापैकी सगळे ब्युरोक्रॅट्स, पॉलिटिशियन्स.
Right. आणि त्यांना आपण प्रति लिटर काय भावाने देतो?
120 रुपये सर्वांसाठी 120 रुपये सर.
आणि मला घ्यायचं असेल तर?
प्रत्येक दूध घेणारा व्यक्ती आमच्यासाठी सेलिब्रिटी आहे.
Fine, great. आता फक्त मला एकच प्रोसेस सांगा की सचिन तेंडुलकर यांच्या घरी इथून या डेअरी फार्ममधनं जे दूध जातं त्याची प्रक्रिया काय होते?
सर, प्रत्येक व्यक्तीच्या घरी जाणारं दूध इकडनं आधी मिल्किंग पार्लरमध्ये निघालं की ते थंड होतं 4 डिग्री सेल्सिअसच्या खाली.
हां हां.
त्यानंतर इथून ते सायलोमध्ये स्टोअर होतं. प्रोसेसिंग प्लांटमध्ये आमच्या ते दूध पाश्चराईज केलं जातं, होमोजनाईज केलं जातं आणि 4 डिग्रीच्या खाली थंड केलं जातं.
Right
त्यानंतर ते कोणत्याही कस्टमरच्या घरी डिलिव्हरी होईपर्यंत 4 डिग्री सेल्सिअसच्या खाली ठेवलं जातं.
right.
त्याच्यासाठी आपल्याकडे GPS tracked cold chain असलेले व्हेकल्स आहेत, जे टेम्परेचर 4 डिग्रीच्या खाली मेंटेन करतात. आणि मग तिथून पण प्रत्येक कस्टमरच्या घरी दूध देईपर्यंत ते थंड कसं राहील याची काळजी घेतली जाते कोल्ड बॉक्सेसनी आणि कस्टमरच्या प्रत्यक्ष दरवाजात जाऊन डिलिव्हरी दिली जाते. 20,000पेक्षा जास्त लोकांच्या घरात आपण रोज पर्सनली डिलिव्हरी करतो या दुधाची.
पुण्यात, Mumbai.
सहा सिटीजमध्ये: पुणे, मुंबई, Delhi, Surat, Ahmedabad आणि बँगलोर.
Okay, right.
यातल्या अहमदाबाद, बँगलोर आणि दिल्ली या दोन शहरांसाठी आपलं इंडिगो बरोबर टायअप आहे. विमानाने रोज दूध या दोन शहरात जातं आणि बाकीच्या शहरांमध्ये बाय व्हेकलने कनेक्टिव्हिटी आहे.
Please tell me in one single line, what is the USP of this particular project?
Sir, everything is special about this milk.
Great.
इकडे जे फार्मवर दूध बनतं ते गाईच्या कासेतून निघाल्यापासून तर कस्टमरपर्यंत पोहोचेपर्यंत अनटच्ड बाय ह्युमन हँड्स असतं. याला कुठलाही मानवी स्पर्श होत नाही. सो गाईनंतर पहिला व्यक्ती दूध पिणाराच असतो, तो त्या दुधाला स्पर्श करतो.
थांबूया आपण इथे. हा भाग पहिला आहे आणि महाराष्ट्रातले प्रेक्षक आज आशिया खंडातली सर्वात मोठी खाजगी दूध डेअरी बघणार आहेत. तुमच्या अनेक क्युरियासिटी, जे प्रश्न तुमच्या मनात आहेत ना, त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. पाहत राहा NDTV.